शांता, शांता आहे का नाही बाबा घरी? कुठं जाते तर माहित नाही शांताई. शांता.
हो, आली आली. काय आहे हो? हं, मग शांता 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 करता.
आता शांता नाही म्हणू तर का म्हणू? हा, मग तुला आवाज येते तर बोलतही नाही ना, ऐ तरी नाही म्हणत.
अहो, थोडे भांडे होते घासायचे चहा बिहाचे, तर घासून घेते म्हटले, आता स्वयंपाक बिंपाक झाला तर.
काल तर मस्त ठागवली शांता तू तर. हा, 3-4 वाजे येतो म्हटली वावरामध्ये, गवत का तोडू म्हटली आणि आलीच नाही.
अहो, का करता, सिटीच्या इथं गेला बाबा, तर तिथं मग ते भुलाबाईचे गाणे बिनेच म्हटलं. तिथंच तीनक वाजून गेले गाणे वगैरे म्हटलं तर. मग त्याच्यानंतर ना नाश्ता वगैरे होता, नाश्ता वगैरे केला, मग कुठं 4:30 वाजून गेले त्यांच्या इथंच. घरी येतपर्यंत 5 वाजले.
म्हटलं होतं ना मी, तू काही येत नाही आज म्हणून. माझीच खरी गोष्ट झाली.
अहो दादा, नाश्ता बिस्ता होता तर का उठून आली असती का? बरं वाटलं असतं का?
तर शांता, तीळ कापायचे आहे तर मग कापावं लागेल ना, नाहीतर झडेल मग तीळ.
हो का, कापावं लागेल का? कापायला आला का? पण उद्याच्या करवा चौथ आहे ना.
अरे, तर उद्याचा करवा चौथ आहे ना, आज आता येऊन जा, तीळ वगैरे कापून टाकू.
हो, तर आज एका दिवशी होते का? तुम्ही कापू लागाल का?
नाही, तोडू गिडू नाही लागत, पेंडे वगैरे बांधून इकडे आणू शकतो, हं? जमा करू शकतो.
मग एकटीनं कुठं होईल मग?
तर एकाच जणी करून घे ना, तर सोबतीला एका दिवसात होऊन जाते मग तीळ तोडून.
हो, तसाच करावं लागेल.
कशाची भाजी केली तर शांता?
भाजी ना गोबीची बनवली, पत्ता गोबी.
हट, काल सायंकाळी भेंडी आणलो होतो ना मी. हा, भेंडीची आळण काऊन नाही बनवली? हा, भेंडीची कढी बनवली असती, मस्त जेवण होते.
होट बापा तुमच्याही ना, रोज का आता भेंडीची कढी, भेंडीची आळणच बनवू का? अहो, ते भेंडी आणल्या, आता कोणताच्या घरी देऊन देतो म्हणाले, त्यांच्या इथं नाही आहेत की नाही, मग नंतर आणाल तर मग बनवीन. तर आमचे सबस्क्रायबर्स आहेत अनिताताई कुमरे, यांनी काल म्हटलं होतं कमेंट्समध्ये की भेंडीचा आळण कसा बनवतात ताई, सांगाल व्हिडिओमध्ये. तर सांगते मी रेसिपी. तर 7-8 भेंड्या घ्यायच्या, जास्त कोवळ्या नाही पाहिजेत, थोड्या जरड पाहिजेत. आता जरड म्हणता की जठर म्हणता तुम्ही तुमच्या भाषेमध्ये. एका भेंडीचे 3 तुकडे कापायचे, म्हणजे लांब लांब ठुसे ठेवायचे. त्याच्यानंतर आपण जशी साधी भाजी बनवतो तशीच बनवायची. म्हणजे फोडणीमध्ये हिरव्या मिरच्या, एक छोटासा कांदा, 5-6 लसणचे केळल्या, जिरा, मोहरी आणि थोडाशी मेथी वाळलीवाली यांची फोडणी टाकायची आणि कढीपत्ता टाकायचे. त्याच्यानंतर मग हळद, मीठ तुमच्या चवीनुसार. जर तुम्ही हिरवी मिरचीचा वापर करत असणार तर मग तिखट नका घालू, नाही तर थोडासा तिखट घालून टाकायचं. मग त्याच्यानंतर टमाटर घालायचे 2. आणि हो, इथं आंब्याचा भुरका किंवा आंब्याचा भुरका नसेल तर मग निंबूचा रस किंवा दही, 2 चम्मच, आपले छोटे चम्मच, त्याच्याने 2 चम्मच दही. ह्या तीनपैकी कोणता तरी आपल्या चवीनुसार जेवढा आपल्याला आंबट पाहिजे तेवढा, पण भेंडीच्या कढीमध्ये थोडा आंबट जास्त घालावं लागते, टाकायच्या. मग नंतर भेंड्या टाकायच्या आणि त्यांना एकत्रित होऊ द्यायचं. जोपर्यंत टमाटर वगैरे पूर्ण विरघळत नाही तोपर्यंत छान शिजू द्यायचं. थोडासा किंचित पाणी घालायचं, जास्त नाही. जसं आपण वांग्याची भाजी बनवतो तर ते होऊ देतो ना, वांगे टमाटर मिक्स छान, मग त्याच्यानंतर पाणी घालतो तसंच. मग इथं आता आळण म्हटलं की पाणी जास्त पाहिजे, मग पाणी घालायचं आपल्याला जेवढी आवश्यकता आहे भाजीची, हां, तेवढं पाणी टाकायचं.
त्याच्यानंतर मग उकडी येते. उकडी आल्यानंतर थोडा तांदळाचा पीठ भुरकवायचा, जसं आपण मेथीचा वगैरे आळण बनवतो. बस तांदळाचा पीठ वगैरे लावला की थोडासा शिजू द्यायचा आणि सांबार टाकून उतरवून घ्यायचा. करून बघा तुम्ही, नक्की आवडेल तुम्हाला, खूप छान लागते. माझी तर आवडती आहे आणि आमच्या इथल्या यांची पण आहे आवडती भाजी. चला तर मग समजलं असेल अशी मी आशा करते. बनवा आणि मग सांगा कमेंट्समध्ये कशी वाटली तर. हं? कोणी भेंडीची कढी म्हणतात, कोणी भेंडीच्या आळण म्हणतात.
कुंताच्या इथं चालली तर मग कुंतालाच म्हणशील चल म्हणून.
हो, आता विचारून बघते येते का तर.
लवकर ये, जास्त वेळ नको लावू, हं?
हो हो, येते ना.
ये मग जेवण करू सोबतच.
हो हो, येते, आता येते, लवकर येते मी. अहो, हा चांगला दिसते का समोरून? हा मागेच म्हटली आईच्या नावाने घरकुल आला, मागे येऊन नको बनवा. हा समोरचा बनवू तर ऐकलं नाही, माझ्या नावाने येईल तेव्हा बनवीन समोरून म्हणून. हा आता घरकुल तर तुमच्या नावाने आला नाही ना, कधी होईल हा समोरून बनवून? थोडा दुरुस्त तरी करून टाका. मागच्या दिवाळीतच म्हणली होती की थोडा दुरुस्त करून टाका म्हणून समोरून, नाही ऐकले.
अरे मला वाटलं आता घरकुल येईल तर करून टाकू, कशाला इथं 5-10 हजार रुपये खर्च करायचा म्हणून नाही केलं.
नाही नाही, हा असा समोरून बरं नाही दिसत, जेव्हा येईल तेव्हा. हा एखादा बेलदाराला बोलवा, रेती तर आहेच आपल्या जवळ, एक पोतळी सिमेंटची घेऊन घ्या. जिथून जिथून थोडा प्लास्टर गेला आहे तिथून थोडासा प्लास्टर करून घ्या आणि मग कलर आणून घ्या, कलर मारून घेऊ. मग वाटल्यास घरीच मारू आपण कलर. यावर्षी असा नाही ठेवू बाप्पा, चांगला नाही वाटत. आता पोरी मोठ्या झाल्या ना, म्हणतात असा घर का म्हणून, सगळ्यांचे चांगले घर आहेत, आपला घर असं समोरून आहे. चांगला सारवण बिरवण करू ना, मस्त दिसेल मग.
अशी म्हणते का? ठीक आहे मग.
नाही तर का कधीपर्यंत वाट पाहाल? चांगलाच आहे, थोडासा कलर बिलर मारला तर होऊन जाते मग मस्त. आणि ह्या डेरी डुरी काढून टाकायला येतो, बरे नाही वाटत.
हो हो, चांगलाच करतो, थांब आता बघतच राहतो.
ओ मी का म्हणते, महेश बापूजीकडे जाऊन पहा, हां असतील घरी तर ना करून देतील ते.
जेव्हा आली हुकी तेव्हा मारली बुकीवाली गोष्ट दिसते तुझी तर. हा आताच्या आता होते का?
हो आताच्या आता नाही तर का मुहूर्त काढावा लागते?
बाबा तर सिमेंटची बोरी बारी आणावं नाही लागेल का घेऊन?
आधी विचारा तर त्यांना.
कामावर गेला असेल ना, आता कुठं असेल घरी?
अहो जाऊन तर बघा, इथं घरूनच कामावर गेला असेल तर असा तर तसा लावता.
अरे आता दिवाळीचा सीझन आहे ना, कुठं घरी राहणार आहे?
हो घरी नाही राहत, पण आता वेळ व्हायची आहे ना, जायला असतील, जाऊन तर बघा तुम्ही.
ठीक आहे बाबा, ठीक आहे. मागे लागली का बस मागेच लागते.
अहो आता रेती वगैरे आहे घरी म्हणून म्हणून राहिली, फक्त सिमेंट घ्यावं लागेल आणि कलर घ्यावा लागेल सर्वासाठी. हे ना आतापर्यंत इथं बसून होते, पण त्या गाईला थोडासा चारा टाकीन का काय काही नाही. अरे ताई तू कधी आली? आता येतच आहो ना मी. जावई कुठे गेले? जाताना दिसले बाबा ते ना कावेरीच्या इथं गेले. हा ना समोरून चांगला नाही वाटत आमच्या घर. का झाला आहे? चांगलाच आहे, फक्त ना कलर मारावा लागतंय. मागच्याच वर्षी म्हणली होती मी की सारवण करून टाकशील म्हणून, सारवली नाही तू. यांना म्हटली तरी ऐकले नाही ना, म्हणतात घरकुल येईल तर मग अजून पाडपूड करावं लागेल. हं? फालतूमध्ये 4-5 हजार का 5-10 हजार रुपये कशाला खर्च करायचा असे बोलले. हा कुठून कुठून प्लास्टर निघाला आहे. हं, आणि ह्या डेरी बिरी आहेत, हे समोर कौला आहेत, बरं नाही वाटत. त्यांना काही नाही होत, फक्त ना कलर मारशील ना, सारवण करशील तर चांगला दिसेल. नाही, हा प्लास्टर वगैरे कुठून कुठून गेला आहे ना, तर मी म्हटली यांना जा ते महेश बापूजी मारून देतात, प्लास्टर करून देतात. रेती घरीच आहे, फक्त एक सिमेंटची बोरी आणावं लागेल. हो जमते ना, तसाही जमते, छान चांगला होईल मग. नाही तर का ताई का फालतू घरकुलची वाट बघायची. हां, आईच्या नावाने आले तर ऐकले नाही, समोरून नाही केलं ना मागे येऊन बनवला, आता राहिला ना समोरचा. चल ना तर ताई आतमध्ये. नाही नाही, आता आतमध्ये नाही येत. ह्या भेंड्या आणून दिली मी, काल तुझे भाऊजी गेले होते, मी जाईन म्हटले तर काल काही वेळ मिळालाच नाही, तिकडेच आपण राहिला. हां, भुलाबाईचे गाणे बिणे म्हणत. हो मस्त मजा आली खरंच ताई काल, असा वाटला आपला बालपणच आला की काय वापस. हो एक वर्ष आठवण आहे का तुला? हं? आमच्या इथं आली होती तू, मग आपण दोघ्याही बहिणी नाही भुलाबाई बसवला होता, मस्त नाचलो होतो, मस्त गाणे म्हटलं होतं. हो हो ताई आहे ना लक्षात आहे, मजा यायची मस्त. कालच बनवली होती मी भाजी, तर म्हटले आज आता हे नेऊन देते. तरी तुझे भाऊजी का म्हणत होते आज काऊन नाही बनवली म्हणत होते भेंडीची कढी. मी म्हटले रोज रोज खाता का? जरड आहेत का ताई भेंड्या? जास्तही जरड नाही आहेत ना, कोवळ्या पण नाही आहेत, छान आहेत आळणाच्याच. हो तेच म्हटली मी आळणच बनवीन. हा आताच्या भेंड्यांचं आळण छान लागते, सहा धारी राहतात ना. हो घरवा भेंडी आहे नाही, आता सुरुवात झाली, आता निघतील इकडे. तरी झाल्या ना 2-3 भाज्या झाल्या आमच्या खाऊन. एक दिवस तर मोकळीच बनवली होती, कोवळ्या होत्या तर. नाही नाही मी आळणच बनवीन मस्त, आताच बनवतो, भाजी व्हायचीच आहे माझी बनवून. हो का, भाजी व्हायचीच आहे का? बनव मग. कोणता आज येशील का बाबरात की काही कामं बिमं आहेत? कामं म्हणजे आता आज तर काही कामं आहेत नाही. आता म्हटले आज उद्याच्या दिवस काही दिवाळीच्या साफसफाईला हात नाही लावत म्हटले. उद्या करवा चौथ आहे, करवा चौथ झाली की मग परवापासून दिवाळीच्या साफसफाईला सुरुवात करावी लागेल. हो माझाही तसाच विचार आहे. चल ना मग खाली असशील तर आज तीळ काटून आणून टाकीन म्हणते वावरातला. कापायला आला का ताई तीळ? हो तुझे भाऊजी म्हणतात ना कापायला आला म्हणून. हिरवाच राहिला तेव्हाच काटावं लागते ना, नाही तर झडते मग. हो ताई झडते वगैरे म्हणा. चल ना तर कोणता दोघी जणी जाऊ तर आज कापकूप करून होऊन जाईल. आजच का सारवण करायचं आहे का? हं? नाही नाही ताई आजच नाही करायचं आहे, आता कलर बिलर काही आणला नाही आहे. परवापासून म्हटले तरी ताई मी म्हटले आज जाऊन पहा त्या महेश बापूजीकडे, खाली असतील म्हटले तर प्लास्टर वगैरे करून मागवा. ह्या कुठं कुठं विटाच आहेत तर बरं नाही वाटत, मग कलर मारून टाकू म्हटले. हो हो कोणता बरोबर आहे तुझ्या. येते का कोणता? नाही तर मग रजनी गिजनीला विचारावं लागेल. आता का सांगू ताई, हे तिकडे गेले आहेत ना. ठीक आहे मग सांगशील तशी. हो हो ठीक आहे ना ताई सांगतो.
शांता कुठून येत आहे? मी तर तुझ्या घरी येत होती आता. कुंताच्या इथं गेली होती काकू. काकू, तुमच्या तीर सोंगून झाला? नाही हो शांता, अजून 2-4 दिवस नाही येत आमच्या तीर सोंगायला. मा ना, आमच्या इथं तर हे म्हणतात तीर सोंगून घे म्हणून, नाही तर झडेल म्हणतात. हो तर बरोबर आहे ना, तुझ्या 8 दिवसाच्या आधीच्या तीळ आहे पेरला, आला असेल सोंगायला. असं तर कुंताला येते का तीर सोंगायला म्हणून विचारायला गेली होती की का? हो, त्याच्यासाठीच गेली होती. बापा चला ना तर काकू, घरी येतो म्हणत होते ना. आता इथंच मिळाली ना, तर आता इथंच बोलते. का बापा काकू तुम्ही हा घरी येतो म्हणता आणि येत नाही, जिथं मी भेटते तिथंच बोलून टाकता. अहो मलाही वावरात जायचं आहे ना. बोला ना तर मग. मी का म्हणते शांता, आमच्या इथल्या लक्ष्मीच्या ना पहिला करवा चौथ आहे, तर काही नवीन साडी बिडी घ्यावं लागेल का? हो काकू, आता पहिलाच करवा चौथ आहे तर नवीन साडी घ्यावं लागेल नाही तर का? हो तर म्हणूनच म्हणली शांताला आता विचारतो. आता मी तर कधी करवा चौथ केली नाही बापा. नाही नाही काकू, साडी घ्यावं लागेल. आणि थोडीशी सांगशील बापा हं? लक्ष्मीला कसा करतात का करतात? का करावं लागते काकू, दिवसभर उपवास ठेवावा लागते आणि मग रात्री चंद्र निघाला की पूजा करावी लागते. हो तर आता तिला काही माहीत आहे नाही. आमच्या इथे येऊन जाईल मग पूजा करायला, एकत्रच करू हं? मग माहीतही होईल तिला. हो जमते वगैरे तसं. हो आता नारायणला ना लक्ष्मीला पाठवते साडी घेऊन आणून घे म्हणून, आणि ब्लाऊज शिवायला टाकून दे म्हणते. सूर्यकांता शिवून देते का तर माहीत नाही बापा वेळेवर. शिवून देईल ना काकू, उद्या सायंकाळी साडी घालायची आहे ना, पूजेच्या वेळेवर घातला म्हणजे होते. आणि काकू पूजेची थाली सांगा ना घ्यासाठी. हो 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 ठीक आहे काकू. अजून काही? नाही नाही, आज विचारायला येत होती, काही नाही. ललिता ललिता, काय आहे शांताबाई? बाबा काकू इकडे कुठं? हा अशीच आली होती, आता शांता इथं दिसली तर बोलली शांतासोबत. ठीक आहे शांता, मग मी जातो. बाबा काकू मी आले तर तुम्ही चालले का? का नाही हो ललिता, तू आली म्हणून नाही चालली, आता जातच होती मी, वावरात जायचं आहे मला. हा, बोला ना शांताताई. कुठं चालली आज, वावरात बिवरात चालली का? नाही नाही, घरीच आहे ना. ललिता तीळ सोंगायला येशील का मग? कधी शांताताई? आज हो, उद्या तर करवा चौथ आहे ना. मा शांताताई उद्याची आहे का करवा चौथ? हो काऊन तुझ्या लक्षात नाही आहे का? नाही माझ्या लक्षातच नाही आहे. धड्या बिड्या लावा लागतील मग आज. चुना लावा लागेल म्हटले. बाबा असा किती मोठा घर आहे तर माहीत नाही, आजही सारवशील उद्याही सारवशील. नाही ताई, एका दिवसाच्या आधी ते चुना लावून ठेवला ना, धड्या घेऊन ठेवला तर बरं होते. आला का तर शांताताई तुमच्या तीळ सोंगायला? हो आला ना, आता 2 दिवस झाला असता, पण उद्याचा करवा चौथ आहे तर म्हटलं आजच सोंग सांग करून टाकू. ठीक आहे ना, आता येईन, घराकडे येशील मग सोबतच जाऊ. हो हो हो, येईन येईन. का बाबा काकू नेहमी ना तुम्ही वेळेवरच ब्लाऊज शिवून द्या म्हणता. अहो बापा सूर्यकांता का करते, माझ्या लक्षातच नाही की गरबा चौथला नवीन साडी घ्यावं लागते म्हणून. शिवून देशील ना? होते ना शिवून. आता आणले नाही ना मग, नुसते विचारायला चाले का? नाही नाही, आता घ्यासाठी चालली, मग घेऊन आणलं की आणून देते. असं साडी घेऊन व्हायचीच आहे का? हो आता दोघांनाही जा म्हणतो, आणून घ्या म्हणतो घेऊन. तर म्हणले तुला विचारून घेते एक शब्द. आज आता किती वाजेपर्यंत आणते ना किती वाजेपर्यंत नाही. हं? उद्या मग 2 वाजेपर्यंत देईन तर चालेल ना? हो हो चालते चालते. तशी तर आता उद्या नाही शिबीन म्हणत होती, आता उद्या करवा चौथ आहे तर कामच होतील.
हो, कामं की होतील म्हणा, पण आता कसंही करून एक ब्लाऊज काढून दे. एक्स्ट्राचे पैसे लागतील काकू, वेळेवर शिवून देईन तर. हो, घेशील किती घेते तर जास्तचे पैसे. आता माझ्या राहिला असता तर नाही म्हणली असती, पण आता तिला उद्या घालायचं आहे ना. काकू, काल गेले होते का तुम्ही रजनीच्या इथं? हं? बोलवायला आली होती ना, आमच्या इथं आली होती, तुमच्या इथं आली असेल ना? हो, आली होती ना, तू नाही आली ना का? हेच बाबा काकू, या कपड्यांमुळेच नाही जमला यायला मला. मी म्हटले आता उद्या शिवत नाही म्हणून म्हटले आटोपून टाकते, तर आता तुम्ही आणतो म्हणता म्हणून काल मी आली नाही. तेवढ्या वेळात एक ब्लाऊज झाला ना माझा शिवून. हो, झाला तर असेल म्हणा, आम्हीच तर गेलो तर 3 एक तास लागले आम्हाला. बरं झालं बाबा नाही आले तर. पाठवा मग, लवकर आणून देईल हं? हो हो, आता जा म्हणतो त्यांना पटकन घ्यासाठी आणि आणल्यावर मग नारायण आणून देईल घरी. हां, काहून तुम्ही कुठे चालले तर? अहो, मी वावरात चालली आणि लक्ष्मी काही एकटी येणार नाही. हो, ठीक आहे ना, तर नारायण आणून देईल.
मला वाटलाच होता हे शांता जाईल ना तर पक्की लटकेल तिकडे. किती वेळची गेली आहे, एवढा वेळ लागते का? बसली असेल चहा वगैरे पेत. बापरे शांता, किती वेळ लावली तू?
अहो, आली असती लवकर. येत होती तर रस्त्यात मंजुळा काकू मिळाल्या, आणि त्यांच्यासोबत थोडासा बोलली म्हणून वेळ लागला.
मला वाटलं तिथं चहा वगैरे पेत बसली असशील कुंताच्या इथं.
नाही हो, आतमध्ये नाही गेली मी, ते बाहेरच होती उभी समोरच, तिथंच बोलली आणि तिथंच दिली भेंड्या तिच्या हातामध्ये आणि आली. बाबा, मला समजत नाही का?
का म्हणाली मग कुंता, येत आहे का?
अहो, तिचा काही भरोसा नाही, सांगतो म्हणे बाबा, आता कधी सांगते तर. ललितालाही सांगून दिली मग मी.
अरे तर कुंताने सांगतो म्हणून म्हणते ना, मग अजून ललिताला कशाला सांगितले? हा, ललिताच्या घरी गेली होती का सांगायला?
अहो नाही, ते रस्त्यातच मिळाली तर विचारली मी तिला येशील का म्हणून तीळ सोंगायला, तर हो म्हणाली.
आणि मग कुंता येईल का?
जाऊ ना, तिघी जणी जाऊ, गवत वगैरे काढायचं आहे ना धुऱ्याचा, मग अशा तर मिळत नाही.
तर तू विचारायला गेली होती तर सांगितलं नाही का कुंतानं?
अहो, ते समोरची दिवाला आहे ना, तर ते प्लास्टर करून म्हणत आहे. तर ते जावई ना त्या महेश बापूजीकडे गेले होते विचारायला. जावई आले की विचारतो म्हणे त्यांना, जर ते महेश बापूजी येतील म्हणे तर मग नाही जमणार म्हणे, नाही येतील तर मग जमेल म्हणे, तसे सांगतो म्हणे, मग फोन लावतो म्हणत होते.
असं का? समोरची दिवाला तर ते प्लास्टर करतो म्हणते नाही? मागेच तर म्हणलं मी रमेशला, बरी नाही दिसत म्हटलं ते दिवाल, थोडासा प्लास्टर वगैरे गेलाय तर प्लास्टर करून घे, कलर लावून घे, सारव सुरव कर, चांगला दिसेल म्हटलं.
हो, ते घरकुलसाठी थांबले होते, घरकुल काही आला नाही तर आता करून राहिले. आता ह्या पोरी बारीनं म्हटलं असतील हं? लहान राहिल्या तर काही नाही, मोठ्या झाल्या का मग त्यांनाही चांगलं आपलं घर पाहिजे असं वाटते ना, म्हणून आता करत असतील ते.
हम्म हम्म चल चल, बनव पटकन जेवाचा बनव बरं.
हो, बनवते ना. महेंद्रजी, फोन केले होते तुम्ही?
हो, केलं होतं ना फोन. झोपली होती का तू?
नाही नाही, झोपली वगैरे नव्हती. मोबाईल ना सायलेंटवर होता, त्याच्यामुळे आवाज नाही आला. कसं तेजस झोपला असते ना तर मग मोबाईल सायलेंटवर ठेवावा लागते. मम्मीच्या मोबाईलवर फोन नाही केले मग फोन?
हा, मला वाटलं तू झोपली असणार म्हणून मी काही मग फोन नाही केला.
कॅन्टीनमध्ये गेल्यानंतर मग करीन असा विचार केलो होतो.
अहो मग येता ना आज सायंकाळपर्यंत तुम्ही?
नाही नाही माधुरी, आज सायंकाळपर्यंत नाही जमत.
हो, उद्याच आहे करवा चौथ, मग उद्या या.
हो हो, तसाच विचार करत आहो, आज नाही जमणार.
उद्या या नक्की पण.
माधुरी, मी का म्हणतो, कशाला तू व्रत करते करवा चौथचा?
काहून असे म्हणत आहात? आणि तुम्हाला यायचं नाही आहे म्हणून असे म्हणत आहात का? मी तुमच्या लंबी उमरेसाठी करवा चौथचा व्रत करते, तुमच्यासाठी करत आहे आणि तुम्ही म्हणता की कशाला करते म्हणून? हं, मी तुमच्यासाठी करते हा व्रत आणि तुम्ही येऊ नाही शकत का?
अरे रे माधुरी, मी माझ्या बोलण्याचा अर्थ तसा नाही आहे. तेजसला दूध वगैरे द्यावं लागते, मग दिवसभर उपवास ठेवशील, हं? मग दूध वगैरे कशी पाशील मग?
काही नाही होत, एक दिवस उपाशी राहिला नाही काही नाही होत. फळं वगैरे खाईन ना, चालते. तेवढी पण कमजोर नाही आहे मी.
ठीक आहे ठीक आहे बाबा, नाराज नको होऊ. येतो मी, येतो येतो. ठीक आहे माधुरी, मग हं? ठेवतो मग, नंतर कॅन्टीनमध्ये गेल्यानंतर दुपारी वगैरे लावीन.
बरं बरं ठीक आहे. चालले का आता तुम्ही?
हो हो, जातच होतो तर फोन आला तुझा.
बरं बरं ठीक आहे.
आई आई, येतो मी.
अरे महेंद्र, थांब थांब.
काय झालं आई?
पाय बापा, कालही सांगते म्हटली तर काल उशिराच आला तू कॅन्टीनमधून. जेवण केला ना झोपला, मी काही सांगितले नाही.
काय काय सांगायचं आहे?
अरे तुझ्या सासूबाईचा फोन आला होता. आला होता म्हणजे मीच लावली होती फोन. मी म्हटले आता करवा चौथ आहे तर आणायला पाठवतो म्हटले महेंद्रला, तर नाही म्हणाला. म्हणतात दिवाळीपर्यंत इकडेच राहू द्या म्हणतात. तुझा झाला का बोलणं माधुरीसोबत?
हो हो, बोललो नाही.
तर मग कसा करायचा? हं? दिवाळीपर्यंत राहू द्या म्हणतात, दिवाळी झाल्यावर घेऊन जाल म्हणतात.
हो, आता त्यांची इच्छा आहे आई, तर राहू दे ना तर मग.
हो, आणि मग उद्या करवा चौथ आहे तर तुला बोलवलं आहे तर जाते का मग आज?
नाही नाही आई, आज नाही जात.
उद्या चालला का मग? हं, चालला जा ना उद्या. आता एक महिना झाला, हं, भेट नाही झाली, चालला जा.
हो ठीक आहे नाही, उद्या चालला जातो मग.
तुला लावीन म्हणत ना फोन? हं? तुझी सासूबाई लावीन म्हणत ना, लावला नव्हता का?
काल ना कॅन्टीनमध्ये होतो तेव्हा आला होता मामाजींचा फोन. ते तसेच म्हणाले की दिवाळीपर्यंत राहू द्या म्हणून माधुरीला. मी का बोलू मग, ठीक आहे म्हटलं. आता का 15 दिवसाची गोष्ट.
हो, आता त्यांनाही बरं नाही वाटत असेल दिवाळीच्या समोर समोर आपल्या नातवाला मुलीला पाठवायला नाही, म्हणून मग मी पण म्हटली ठीक आहे म्हटले. पण ना माझी इच्छा होती की यावर्षी दिवाळीला माझा नातू इथं राहील म्हणून.
आई काही नाही होत ना, पुढल्या वर्षी तर राहील.
हो हो, आता तो पण त्याच्या आजोबाचाच घर आहे.
ठीक आहे आई, मी येतो हा.
हो ये लवकर ये बापा, रात्री तर खूप उशीर केला होता.
आजही उशीरच होईल नाही.
हो, उद्या मग जाशील नको, सकाळीच चालला जाशील. हं?
हो हो, उद्या नाही जाणार ना.
सांगून देशील मग माधुरीला येणार आहो म्हणून.
आताच फोन आला होता माधुरीचा, आजच या म्हणत होती, पण मी म्हटलं उद्या येणार आहो.
असं का, ठीक आहे मग सांगितलं तर.
दोन तीन पेंड्या बांधला ना गायब झाले. आत्ता येतो म्हणाले ना गेले आहेत ते याचेच आहेत. तेवढा तीळ सोंगून झाला. आता केव्हापर्यंत वाट पाहायची? आता हे नेऊन ठेवून देऊ बंडीमध्ये. ताई, ट्रॅक्टर काम नाही आणला तर भाऊजीनं? नाही ना हो, कोणता इकडे ट्रॅक्टर नाही येत ना, बंडीनेच न्यावं लागते. एक वेळ नेऊन ठेवा म्हणावं लागेल. मी का म्हणतो ललिता कोणता बंडीमध्ये तीळ नेऊन ठेवू ना मग जेवण करून टाकू. हं? जेवायची वेळ आता झालीच समज. हो, मी म्हणणारच होती का ताई जेवण करून म्हणून आता. हो, करून टाकू आता जेवण, कधी करावंच लागते. आता यांनी नेले असते तिळाचे गट्टे, तर आपले अजून 2-3 गट्टे तीळ सोंगून झाला असता. हां, काही काम आला असेल म्हणून गेले असतील. हो तर सांगायला तर पाहिजे कोणता काम आला तर. आता मी बिना सांगून गेली असती ना, माझ्या मागे बोंबलले असते. कोणता महेश बाबूजी आले नाही का मग? नाही ताई, ते कामावर गेले, मग 2-3 दिवसाच्या नंतर करून देईन म्हणत होते. हो का? शांताताई, तीळ आला गेला सोंगायला. 2 दिवस ठेवले असते ना तर झडला असता. हो म्हणूनच तर आजच म्हटली सांगून देते, सोंग सांग करून टाकते म्हटले तीळ. नाही तर यांना बोलली होती की आज उद्या नाही करत, मग परवा वगैरे सोंगून टाकू म्हटली, तर म्हणायला बसले तीळ झडेल म्हणून. हो ताई, झडला असताना. हो आता आज होऊन जाते, मग उद्या तर करवा चौथ आहे. ताई रात्री मेहंदी वगैरे लावून का? मेहंदीचे कोणा आणली का? नाही ना, काकाच्या दुकानात तर राहतात, तिथून घेऊन घेऊ. हो मी पण येईन मेहंदी लावायला सांगायला. रात्रीच लावून ताई, मग उद्या ना कामच राहतात. हो ठीक आहे ना, तर रात्रीच लावून घेऊ. चला ना बापा, डोक्यावर बसला ना तीळ. हो हो चल चल.